आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत
विठ्ठला नर्सिंग कॉलेज, मामू कॉफीजवळ, Brahmangaon, Gangakhed road, Parbhani. Maharashtra nursing council व महाराष्ट्र शासन मान्यताप्राप्त महाराष्ट्र राज्य शुश्रूषा व पॅरावैद्यक शिक्षण मंडळ संचलित Vitthala nursing college, Parbhani. GNM प्रवेश प्रक्रिया सुरू आहे. 12वी पास विद्यार्थ्यांनी संपर्क साधावा. वैशिष्ट्ये: SC, ST आणि NT प्रवर्गातील विद्यार्थ्यांना मोफत प्रवेश. मुलींसाठी स्वतंत्र वसतिगृहाची सुविधा उपलब्ध. प्रवेशासाठी 9075440144, 9370758271 आणि 9527208088 या क्रमांकावर संपर्क साधावा. नमस्कार, मी प्रभू दिपके, लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र Loksamiksha superfast.
Red Apple exclusive, MIDC परिसर, Parbhani.
काल परभणी शहर आणि जिल्हाभरात झालेल्या मुसळधार पावसामुळं धर्मापुरी शिवारातून गेलेल्या बाह्यवळण मार्गामुळं पाण्याचा नैसर्गिक प्रवाह बंद झाल्यानं पुलाजवळ असलेल्या शेतातील संपूर्ण पिकं पाण्याखाली गेलीत. यात शेतकऱ्यांच्या पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. तर आज संतप्त झालेल्या शेतकऱ्यांनी या ठिकाणी येत नुकसान भरपाई जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत बायपासवरील पुलाचं काम बंद ठेवणार असल्याचं इशारा दिला. यावेळी प्रशासनाच्या मध्यस्थीनंतर पाण्याचा नैसर्गिक प्रवाह पूर्ववत चालू करण्यात आला. बाह्यवळणावरील नवीन पुलाच्या बांधकामामुळे पाण्याचा नैसर्गिक प्रवाह पूर्णपणे बंद झाला होता. पुलाजवळ पाण्याचा नैसर्गिक प्रवाह बंद केला असल्यानं येथील संपूर्ण पिकं पाण्याखाली जाऊन शेतात पाणी साचल्यानं शेतकऱ्यांचे पिकाचे मोठे नुकसान झाले. जोपर्यंत बायपासचं काम करणाऱ्या कंपनीकडून पिकाच्या नुकसानीचा मोबदला मिळत नाही तोपर्यंत नैसर्गिक प्रवाह चालू न करण्याचा आणि पुलाचं काम देखील बंद पाडण्याचा इशारा शेतकऱ्यांनी दिला. यावेळी मंडळाधिकारी तसंच तलाठी, सरपंच, पोलीस पाटील यांच्या मध्यस्थीनंतर बंद केलेला नैसर्गिक प्रवाह चालू करून देण्यात आला आहे. तर यावेळी प्रशासनानं केलेल्या पंचनाम्यावर बाधित शेतकऱ्यांनी सह्या करून हे काम करणाऱ्या कंपनीनं या पिकांच्या झालेल्या नुकसानीची भरपाई शेतकऱ्यांना तात्काळ करून द्यावी, अन्यथा बायपासचं काम तोपर्यंत सुरू होऊ देणार नसल्याचा निर्धार शेतकऱ्यांनी बोलून दाखवला आहे.
हा ऊस पूर्णपणे पाण्यामध्ये गेलेला आहे. 5 एकरचा प्लॉट आहे आणि बाजूलाच ह्या रूम आहे. ह्या रूममध्ये 30 बॅग खताच्या होत्या, ते बी पाण्यानं पूर्ण विगळून गेलेले आहेत. आणि कंपनीच्या कर्मचारी आणि जे GM साहेब असतील त्यांना मागील 2 महिने झाले आम्ही पाठपुरावा करत आहोत की साहेब, नैसर्गिक पाणी तुम्ही रोखलेलं आहे आणि हा पर्याय पाण्याचा मार्ग खुला करा अथवा पूर्ण शेती पाण्याखाली जाईल. तर ह्या कंपनीच्या अधिकाऱ्याकडून आम्हाला सांगण्यात आलं की पाऊस पडू द्या, आम्ही 10 मिनिटात तुमचं पाणी खाली करतो. आणि बघू शकता माझ्या पाठीमागं तुम्ही, पूर्ण हा तळ्याचं स्वरूप झालेलं आहे हा ऊसाच्या प्लॉटमध्ये.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या वाढदिवसानिमित्त परभणी शहर राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं शालेय विद्यार्थ्यांसाठी आज चित्रकला स्पर्धेचं आयोजन प्रथम महापौर तथा शहर जिल्हाध्यक्ष प्रताप देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आलं. सकाळी 10 ते 1 वाजेपर्यंत परभणी शहरातल्या व्यंकटेश मंगल कार्यालयामध्ये संपन्न झालेल्या या स्पर्धेत मोठ्या संख्येनं विद्यार्थी सहभागी झाले. ही स्पर्धा 5वी ते 7वी आणि 8वी ते 10वी या दोन गटातून मुले आणि मुलींसाठी स्वतंत्ररित्या घेण्यात आली. मोठ्या गटामध्ये आरुष माळोदे, अद्वैत कंधारकर, ओंकार लांडगे तर मुलींमधून आर्या काळे, मृणाल देशमुख, सिद्धी रणेर यांना बक्षिसं देण्यात आली. लहान गटात प्रितेश खरवडे, अतुल जाधव, आत्मज चांदिवले तर मुलींमधून आदिती जमशेटे, समृद्धी गारकर या मुलींना बक्षिसं देण्यात आली. या स्पर्धेत मुकबधीर विद्यालयातील मुलांनी सहभाग घेतल्याबद्दल त्यांनाही गौरवण्यात आलं. दुपारी 2 वाजता प्रताप देशमुख, ज्ञानेश्वर नाटकर, नंदा राठोड, रोहन सामाले, संजय कदम, शंकर भागवत, दीपक वारकरी, राजेंद्र वडकर, पंजाब पतंगे, राजू शिंदे, बबन मुळे, चांदुराम बोराडे, बबन मकासरे आदींच्या हस्ते बक्षिसं देण्यात आली.
त्या वाढदिवसाच्या निमित्तानं परभणी शहर राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं शहरामध्ये विविध उपक्रम या ठिकाणी राबवण्यात येत आहेत. पक्षाच्या वतीनं 7 दिवसाचा एक कार्यक्रम आखून दिलेला आहे. पक्षाच्या वतीनं जे कार्यक्रम आखून दिले त्याच्यात रुग्णाला फळ वाटप असेल, रक्तदान शिबिर असेल, मुलांना वह्या पुस्तके वाटप असेल, असे वेगळे विविध कार्यक्रम आपल्याला त्या ठिकाणी दिलेले आहेत. आता महिला मंडळाच्या वतीनं आमच्या त्या ठिकाणी वृक्षारोपणचा कार्यक्रम झाला, फळ वाटपाचा कार्यक्रम झाला. आमच्या अल्पसंख्याकांच्या वतीनं बरेच उपक्रम या ठिकाणी राबवले जात आहेत. अकबरभाई असेल, सर्व पदाधिकाऱ्याच्या वतीनं आणि योगच्या वतीनं देखील तटकरे साहेब आले त्या दिवशीच्या कार्यक्रमा विद्यार्थ्यांच्या वतीनं मुलांना बॅग आणि पुस्तके वाटप करण्यात आली.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शहर जिल्हाध्यक्ष प्रतापभाई देशमुख यांच्या नेतृत्वामध्ये आमचे नेते राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त परभणी शहरामध्ये भव्य दिव्य अशा चित्रकला स्पर्धा घेतल्या आहेत. या चित्रकला स्पर्धेचं आम्ही नियोजन अगदी दोन दिवसातच केलेलं आहे आणि या 2 दिवसामध्ये या चित्रकला स्पर्धेत आम्हाला उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला आहे. या चित्रकला स्पर्धेमध्ये जवळपास 1150 विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवलेला आहे.
प्रताप भैया देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली चित्रकला स्पर्धा आयोजित केल्या होत्या. या चित्रकला स्पर्धेमध्ये परभणी शहरातील सर्व विद्यार्थी, ज्या काही शाळा होत्या त्या शाळेतील बहुतांश शाळेतील विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला होता. भव्य अशी चित्रकला स्पर्धा या ठिकाणी आयोजित झाली आहे. माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्या वाढदिवसानिमित्त प्रथम महापौर प्रताप भैया देशमुख यांनी हा उपक्रम एकदम स्तुत्य असा राबवला आहे.
पॅरालिसिस आणि अर्धांगवायूसाठी आता परभणीत उपचार उपलब्ध. 10 वर्षांपूर्वीचा पॅरालिसिस रुग्णही बरा होणार. विना ऑपरेशन उपचार होणार. मणक्यांच्या उपचारात ऑपरेशनची गरज नाही. श्री गजानन पॅरालिसिस व अर्धांगवायू केंद्र. ॲक्युपंक्चर तज्ज्ञ डॉक्टर PM Jadhav करणार उपचार. ॲक्युपंक्चरद्वारे लकवा, अर्धांगवायू, दमा, मधुमेह, संधिवात, मान पाठदुखी, गुडघे टाचदुखी, मणक्यांचे विकार, डोकेदुखी, अर्धशिर्षी, ॲलर्जी, जुनाट सर्दी, फ्रोजन शोल्डर, लठ्ठपणा, मेंदू, मज्जातंतू, मांसपेशीच्या विकारावर उपचार उपलब्ध. एक वेळ अवश्य भेट द्या. श्री गजानन पॅरालिसिस व अर्धांगवायू केंद्र, मराठवाडा हायस्कूलच्या बाजूला, शिवाजीनगर, Parbhani. Mobile 9975512126.
परभणीतील ज्येष्ठ नेते माजी राज्यमंत्री सुरेश वरपुडकर हे गेल्या काही महिन्यांपासून आपल्या सहकारी नेते, पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांबरोबर पक्षांतर करणार असल्याची चर्चा होती. अखेर त्यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करण्याचा निर्णय घेतला आहे. मंगळवारी ते आणि त्यांचे काही समर्थक मुंबई इथं भाजपाच्या प्रदेश कार्यालयामध्ये राज्याचे महसूल मंत्री तथा माजी प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे आणि प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये भारतीय जनता पार्टीत प्रवेश करणार आहेत. त्यांच्या प्रवेशाची जिल्हाभरातून जोरदार चर्चा होताना दिसून येते. जिंतूर तालुक्यातल्या जिंतूर येलदरी रस्त्यावर शेवडी गावाजवळ असलेल्या येनोली तांड्याजवळील प्रसिद्ध तीर्थक्षेत्र अमरगड येथील ऐतिहासिक महादेव मंदिर मुसळधार संततधार पावसामुळे पूर्णपणे जमीनदोस्त झाले. या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त केली जाते. सुमारे 25 फूट उंच असलेली मंदिराची संपूर्ण रचना कोसळून ढिगाऱ्यात रूपांतरित झाली असून मंदिरातील पवित्र शिवपिंड देखील ढिगाऱ्याखाली गेले. सुदैवाने या घटनेमध्ये कोणतीही जीवितहानी झालेली नाही. हे मंदिर सन 1980 मध्ये राष्ट्रीय संत ईश्वरसिंह महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली बांधण्यात आलेलं होतं. भगवान महादेवाची पिंड आणि पवित्र गायमुख स्वतः काशी उत्तर प्रदेश येथून आणून त्यांनी इथं प्रतिष्ठापित केलं होतं. दरवर्षी शिवरात्रीच्या दिवशी या ठिकाणी हजारो भाविकांची गर्दी होत असे. पावसामुळं या ऐतिहासिक धार्मिक ठिकाणाची झालेली हानी अत्यंत दुःखद असून स्थानिक श्रद्धाळूंमध्ये हळहळ व्यक्त केली जाते.
महसूल प्रशासनाचा प्रतिनिधी म्हणून तहसीलदार साहेब यांनी आम्हाला या ठिकाणी पाठवलेलं आहे. आता आम्ही या ठिकाणी पाहणी केली. आता याचा पंचनामा आणि अहवाल आम्ही तहसील कार्यालय या ठिकाणी सादर करू आणि महसूल प्रशासनामार्फत जी काही कारवाई केली जाईल ती साहेब ठीक.
आणि काल जी झालेली घटना पावसाच्या संततधारामुळं बापूच्या हातानं, संत ईश्वरसिंग बापूजी यांच्या हातानं बापूने जी पिंड आणली होती काशी विश्वनाथून 1984मध्ये आणली होती आणि या कालच्या पावसामुळं हा मंदिर हा कोसळला आहे. तरी पण ही दुर्दैवी घटना म्हणावं. त्याच्यामुळं सर्वांनी विशेष करून सरकारने विशेष इथं लक्ष घातलं पाहिजे.
संस्थान मंदिर हे शिव मंदिर जे होतं या ठिकाणचं, ते बापूजीच्या हस्ते 1984ला स्थापन केलेलं होतं आणि लाखो जनतेच्या श्रद्धेचं स्थान होतं. म्हणून संस्थानच्या वतीनं मी असं आवाहन करेल प्रशासनाला बी आणि सर्व जनतेलाही शक्यतो जेवढी जास्तीत जास्त मदत करता येईल, जो निधी उपलब्ध करून देता येईल आणि शासनाकडून आता उद्या ह्या DPDC मध्ये जे प्रस्ताव आहे त्याच्यामधून जर पर्यटन तीर्थक्षेत्र या हेडखाली रनिंग आमदारांनी, रनिंग मंत्र्यांनी जर निधी उपलब्ध करून दिला, आज रोजी निधी उपलब्ध आहे, आणखी विभागणी नाही, तर तीर्थक्षेत्र अमरगड या ठिकाणी किमान 1 कोटी रुपयाचा तरी निधी या ठिकाणी माजी पालकमंत्र्यांनी तात्काळ उपलब्ध करून द्यावा अशी मी संस्थांतर्फे त्यांना आवाहन करतो आणि विनंती करतो.
सततचे दवाखाने करून कंटाळलात? आता शेवटचा उपाय. डॉक्टर गोविंद कामटे यांचे बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्राला भेट द्या. शुगर, मूळव्याध, ॲलर्जी, सोरायसिस, गजकर्ण, दमा, लठ्ठपणा, गुडघेदुखी, कंबरदुखी, वात, गाठीचे आजार, लकवा, केस गळणे, मुतखडा, सफेद डाग यांसारख्या जुनाट आजारांवर खात्रीशीर उपचार केले जातात. दारू सोडवण्यासाठी विशेष उपचार उपलब्ध. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, आयुर्वेद विद्याविशारद, बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या बाजूला, वसमत रोड, परभणी. संपर्क 9921691008.
Parbhani जिल्ह्यात 24 आणि 25 जुलै रोजी पोलिसांच्या वतीनं विशेष कोम्बिंग ऑपरेशन राबवण्यात आलं. पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांच्या मार्गदर्शनाखाली आणि अपर पोलीस अधीक्षक यशवंत काळे यांच्या नेतृत्वात हे ऑपरेशन संपूर्ण जिल्हाभरात पार पाडण्यात आलं. या विशेष मोहिमेत परभणी शहरासह ग्रामीण भागात विविध ठिकाणी गस्त आणि झाडाझडती करण्यात आली. या कारवाईमध्ये 46 आरोपींना ताब्यात घेण्यात आलं असून एकूण 185 ठिकाणी तपासणी करण्यात आली. यामध्ये गुन्हेगार, फरार आरोपी, संशयित व्यक्ती, हॉटेल व लॉजेसची तपासणी आणि वाहनांची तपासणी यांचा समावेश होता. या मोहिमेत 19 ठिकाणी नाकाबंदी, 185 संशयितांची झडती, 46 संशयितांची चौकशी, 6 गुन्हेगार ताब्यात, 4 फरार आरोपी व 4 पाहिजे आरोपी व 57 हॉटेल आणि लॉजेसची तपासणी, त्याचबरोबर 333 वाहनांची तपासणी करण्यात आली. या मोहिमेमध्ये एकूण 37 अधिकारी आणि 398 पोलीस अंमलदार सहभागी झाले होते. गंगाखेड शहर व परिसरामध्ये पावसानं विश्रांती घेतली असली तरी गोदावरी नदी पात्रामध्ये पाण्याची पातळी सतत वाढत असल्याचं चित्र आहे. सध्या पुराची स्थिती गंभीर बनली नसली तरी प्रशासन सतर्क असून नदीच्या पातळीवर बारकाईने नजर ठेवली जाते. आतापर्यंत कोणतीही जीवित अथवा वित्तहानी झाली नसल्याचं प्रशासनानं स्पष्ट केलंय. दरम्यान झालेल्या पावसामुळे शेतातील उभ्या पिकांना मोठा दिलासा मिळाला असून शेतकरी वर्ग समाधान व्यक्त करतोय. आपत्ती व्यवस्थापन यंत्रणा सज्ज ठेवण्यात आलेली असून परिस्थिती नियंत्रणात असल्याची माहिती उपविभागीय अधिकारी जीवराज डापकर यांनी दिली आहे. नदीच्या पातळीत आणखी वाढ झाल्यास खबरदारीचे उपाय अवलंबण्यात येणार असल्याचं देखील त्यांनी सांगितलं आहे.
जिंतूर तालुक्यातल्या चारठाणा इथं संततधार पावसामुळे गावाच्या मध्यभागी असलेल्या गोदरी नदीवरील पाण्याची पातळी वाढली आहे. सायंकाळी 4:30च्या सुमाराला काही वेळ रहदारी ठप्प झाली होती. कमी उंचीच्या पुलावरून पाणी जात असल्यानं इथं नवीन पुलाची निर्मिती करावी अशी मागणी होती आहे. गावाच्या मध्यभागी गोदरी नदीही वाहते. या नदीवर कमी उंचीचा बांगडी पाईपचा पूल आहे. हा पूल खूप जुना असून कमी उंचीचा असल्यानं थोडा जरी पाऊस झाला तरी नदीला पाणी येतं आणि परिणामी गावातील कसबा व पेठ या दोन भागाचा संपर्क तुटतो. यावर्षी गोदावरी नदीला आलेल्या पहिल्या पुरानंतर गोदावरी मातेचं जलपूजन व आरती करण्यात आली. गोदावरी स्वच्छता अभियानाचे स्वच्छता दूत, स्थानिक नागरिक व पर्यावरणप्रेमी यांनी स्वयंस्फूर्तीनं या उपक्रमात सहभाग नोंदवला. पूर आल्यामुळे नदीपात्रामध्ये जलपातळी वाढली असून त्याचा आधार घेत गोदावरी स्वच्छता अभियानाच्या वतीनं विशेष उपक्रम राबवण्यात आला आहे. या अंतर्गत प्रथम गोदावरी परिसराची स्वच्छता करण्यात आली व स्वच्छता दूतांनी परिसरातील कचरा आणि गाळ दूर करत स्वच्छ वातावरण तयार केले. यानंतर गोदावरी मातेचं जलपूजन करण्यात आलं आणि सामूहिकरित्या आरती देखील करण्यात आली. लायन्स क्लब परभणी प्रिन्सचा 19वा पदग्रहण समारंभ काल 26 जुलै रोजी जिंतूर रोडवरील हॉटेल कार्निवल इथं मान्यवरांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात पार पडला आहे. या सोहळ्यात स्वयंमेव मृगेंद्रता सिंह अपने आप ही राजा होता है हे ब्रीदवाक्य अधोरेखित करून लायन्स क्लब परभणी प्रिन्सच्या 2025-26 वर्षासाठीच्या नवीन कार्यकारिणी मंडळानं आपली पदाची सूत्र स्वीकारली. या समारंभामध्ये अध्यक्ष अक्षय इंगळे, सचिव विकास एसके, कोषाध्यक्ष बलभीम पवार यांनी शपथ घेतली. उपाध्यक्ष मनोहर चौधरी, कैलास सोमवंशी, सुरेश बायस, संकेत अग्रवाल, डॉक्टर महेंद्र शर्मा यांनी आपापल्या पदाची शपथ घेतली. पदग्रहण अधिकारी म्हणून गिरीश मालपानी तर शपथविधी अधिकारी म्हणून डॉक्टर विशाल लदनिया हे उपस्थित होते. प्रमुख पाहुणे म्हणून Sunil Biyani, Supriya Kotwal, doctor Shrikant Maniyar, CA Harshad Shah, Pandit Bardale, Arun Tak, Ashok Panchal, Vasantrao Dhadwe, CA Shankar Gujarati, advocate Ashok Soni, Priya Thakur, doctor Pravin Dhadwe, Ulhas Navekar, Poonam Marathe आदींची उपस्थिती होती.
परभणी जिल्ह्यातील हजारो बेरोजगारांना नोकरी देणारे तंत्रनिकेतन मराठवाडा शिक्षण प्रसारक मंडळ संचलित श्री शिवाजी पॉलिटेक्निक परभणी प्रवेश देणे सुरू आहे. प्रथम वर्ष 10वी पास, द्वितीय वर्षासाठी 12वी विज्ञान उत्तीर्ण, CET ची आवश्यकता नाही. प्रथमच मराठीतून पॉलिटेक्निकचा अभ्यासक्रम. उपलब्ध विद्याशाखा civil engineering, mechanical engineering, computer engineering, electronic and telecommunication. उच्च शिक्षित व अनुभवी शिक्षक वृंद, अद्ययावत प्रयोगशाळा, सुसज्ज ग्रंथालय, मुले व मुलींचे स्वतंत्र वसतिगृह, प्रात्यक्षिक व औद्योगिक भेटींचे आयोजन, 100% जॉब प्लेसमेंट, फ्री काउन्सिलिंग सेंटरची सुविधा उपलब्ध. प्रवेशासाठी 8087271670 या क्रमांकावरती संपर्क साधावा.
माळशेज डोंगर रांगेच्या कुशीमध्ये विसावलेल्या 1424 मीटर उंचीवरील हरिश्चंद्रगड आणि प्रसिद्ध कोकणकड्यावर परभणीतील संकल्प स्वराज्य उभारणी फाउंडेशनच्या ट्रेकर्सनी यशस्वी चढाई केली आहे.
शुक्रवार दुपारी 12 वाजता सुरुवात करून पावसाच्या सरी, जोरदार वाऱ्याचा मुकाबला करत त्यांनी अवघ्या 2.5 तासामध्ये कोकण कड्यावर पोहोचत हा पराक्रम गाजवला. ठाणे, पुणे आणि नगर जिल्ह्याच्या सीमेवर माळशेज घाटाच्या डावीकडे उभा असलेला हा अजस्र गड इतिहास, पुराणकथा आणि निसर्गाचं अनोखं संमेलन मानला जातो. या मोहिमेदरम्यान सर्पमित्र चेतन लांडे, विलास साखरे, श्यामसुंदर निरस, प्रताप खवले या ट्रेकर्सनी निसर्गाच्या आव्हानावर मात करत डोंगरांमधून मार्ग काढला. या ट्रेक दरम्यान मधूनच कोसळणारा पाऊस, गडद धुकं आणि खडतर चढण यामुळं थरार अधिकच वाढला होता. परभणीच्या श्री शिवाजी विधी महाविद्यालयाच्या वतीनं नुकतीच विधी तृतीय व BA LLB पाचवे वर्षातील विद्यार्थ्यांसाठी जमीन भूसंपादन आणि पर्यावरण कायदा या विषयासंदर्भातील औंढा राणात येथील शैक्षणिक सहल उत्साहात पार पडली. विद्यार्थ्यांनी या सहलीमध्ये अभ्यासाबरोबरच शिस्त पाळत हिरव्यागार वनराईचा आनंद लुटला. शासन अधिग्रहित संरक्षित वनामधील उंच टेकडीवरील धाडसी चढाई आणि जंगल परिसरातील झिरो प्रदूषण पर्यावरणाचाही यावेळी विद्यार्थ्यांनी अनुभव घेतला. या सहलीमध्ये 51 विद्यार्थी विद्यार्थिनी आणि 4 प्राध्यापक सहभागी झाले होते. तसंच या सहली अंतर्गत जमीन अधिग्रहण कायद्यासंदर्भात लिगो आंतरराष्ट्रीय प्रकल्पाला सर्व विद्यार्थी व प्राध्यापकांनी भेट दिली. राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या वाढदिवसानिमित्त परभणी जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस आणि राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या वतीनं जनविश्वास सप्ताह साजरा करण्यात आला. या सप्ताहाची सुरुवात श्री क्षेत्र येशवाडी इथं हनुमान मंदिर इथं रुद्राभिषेकानं करण्यात आली. मंदिर परिसरात वृक्षारोपण करण्यात आलं. त्याचबरोबर जिल्हा शासकीय रुग्णालयात फळवाटप करण्यात आले. तर सामाजिक बांधिलकी म्हणून टाकळी कुंभकर्ण येथील कान्हेकर मूकबधीर व अपंग विद्यालयात अन्नदान करून वृक्षारोपण करण्यात आलंय. त्याचबरोबर पाथरी येथील कैलासवासी सगो नखाते विद्यालयामध्ये रक्तदान शिबिर देखील करण्यात आलं. या कार्यक्रमांना आमदार राजेश विटेकर, रोहन सामाले, अजिंक्य नखाते, संजय कदम, दीपक वारकरी आदींची उपस्थिती होती.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
Exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग, इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर, तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. Red Apple furniture, MIDC परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
पाथरी तालुक्यात 22 जुलै रोजी झालेल्या अतिवृष्टीमुळे तालुक्यातल्या वडीहून निवळी गावाकडे जाणारा मुख्य रस्त्यावरील पुलाचं मोठं नुकसान झालंय. त्यामुळे हा रस्ता वाहतुकीसाठी पूर्णपणे बंद झाला असून निवळी गावाचा इतर भागाशी संपर्क तुटला आहे. परिणामी ST बस सेवा आणि खाजगी वाहनांची वाहतूक ठप्प झाली आहे. त्यामुळे गावातील शालेय विद्यार्थ्यांना शाळेत जाण्यासाठी मोठ्या अडचणींचा सामना करावा लागतोय.
परभणीच्या रामलिंग चौंडेश्वरी मंदिराचे अध्यक्ष अक्षय इंगळे यांची लायन्स क्लब प्रिन्स परभणीच्या अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल चौंडेश्वरी मित्रमंडळाच्या वतीनं त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी मंडळाचे मार्गदर्शक प्राध्यापक डॉक्टर शिवाजी मोहाळे, पदाधिकारी बालाजी उकंडे, संजय लोकरे, ईश्वर दैठणकर, सत्यम सोनटक्के, आनंदी टिकोळे आदींची उपस्थिती होती. तर चौंडेश्वरी मित्रमंडळ परभणीच्या वतीनं त्यांना पुढील सामाजिक कार्यासाठी शुभेच्छा देण्यात त्यांचा सत्कार करण्यात आला आहे. पूर्णा तालुक्यातल्या गौर, बरबडी आणि आडगाव लासिना या गावांमधील रेल्वे बायपाससाठी शेतीच्या जमिनीच्या संपादनाला शेतकऱ्यांकडून आक्षेप घेण्यात आला आहे. हे प्रस्तावित बायपास रेल्वे मार्ग त्वरित रद्द करण्यात यावा यासाठी आज खासदार अशोक चव्हाण यांची भेट घेऊन त्यांना या शेतकऱ्यांनी निवेदन दिले. पूर्णा रेल्वे स्थानकापासून अंदाजे 2 ते 3 किलोमीटर अंतरावर असलेल्या गौर, बरबडी आणि आडगाव लासिना सारख्या गावांमधून जाणारा पूर्णाजवळ एक नवीन रेल्वे बायपास बांधण्याची योजना दक्षिण मध्य रेल्वेकडून प्रस्तावित आहे. या नवीन बायपास रेल्वे मार्गाला मंजुरी दिल्यास पूर्णा स्टेशनवर कोणतीच रेल्वे थांबणार नाही व पूर्णा जंक्शन स्थानकाचं महत्त्व कमी होईल असे या निवेदनात नमूद करण्यात आले. परभणी जिल्हा हा औद्योगिक आणि नागरी विकासाच्या दृष्टीनं राज्यातील एक प्रमुख भाग मानला जातो. परंतु याच ठिकाणी एका शांत तरी प्रभावशाली आध्यात्मिक परिवर्तनाची सुरुवात झाली आहे. संत रामपाल महाराज यांच्या शिष्यांनी ज्ञानगंगा या शास्त्राधारित ग्रंथाच्या माध्यमातून परभणी जिल्ह्यात अध्यात्माची खरी दिशा दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. ज्ञानगंगा हे पुस्तक पारंपरिक धार्मिकता आणि श्रद्धेच्या चौकटीबाहेर जाऊन मूळ शास्त्रांवर आधारित ज्ञान देणार आहे. या ग्रंथात जीवन, मृत्यू, आत्मा, मोक्ष आणि इतर ईश्वर याविषयी दिलेली माहिती वेद, गीता, कुराण, बायबल आणि गुरु ग्रंथसाहेब यांच्यावर आधारित आहे. परभणी जिल्ह्यात व इतर भागांमध्ये या पुस्तकाचं वाटप करण्यात आलं आहे.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.